नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Krushi Vahini या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे सोयाबीन बाजारभाव पाहणार आहोत. तर संपूर्ण सोयाबीन भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे सोयाबीन भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमधून सोयाबीनला विक्रमी भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच नऊ डिसेंबरचे आहेत. तर बाजार समिती मेहकर आवक आलेले एक हजार सहाशे ऐंशी क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना, आवक आलेले सहा हजार दोनशे सहासष्ट क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार तीनशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार सातशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर, आवक आलेले चोवीस हजार चोवीस क्विंटलची, किमान दर आहे तीन हजार सातशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पन्नास रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.